हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी नेते गजानन कावरखे आणि नामदेव पतंगे यांच्या नेतृत्वामध्ये अनेक शेतकरी मंत्रालयावर अर्धनग्न आंदोलन करण्यासाठी गेले होते. त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यानंतर त्यांची सरकारसोबत चर्चा घडवून आणण्यात आली. सरकारसोबत चर्चा केल्यानंतर कर्जमाफीच्या प्रमुख मागणीसह इतर त्यांच्या शेती संदर्भातल्या मागण्या होत्या आणि कर्जमाफी संदर्भातली पॉझिटिव्ह अपडेट त्यांनी दिलेली आहे. त्यांच्यासोबत माझी चर्चा झाली आहे, त्याच्यावर आपण बोलणार आहोत. त्याचबरोबर कर्जमाफी केव्हा मिळू शकते त्याचं थोडक्यात विश्लेषण सुद्धा मी मांडणार आहे. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आपल्याला माहिती आहे की हिंगोलीच्या जिल्हाधिकारी कार्यालयावरनं काल नामदेव पतंगे, गजानन कावरखे आणि त्यांचे सहकारी यांनी अर्धनग्न आंदोलनाचा इशारा दिला होता आणि तिथून ते मुंबईला गेले होते. काल ते मुंबईच्या रायगड येथील कर्जतमध्ये गेले होते. कर्जतमध्येच त्यांना रायगड पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्यांनी ताब्यात घेतल्यानंतर सुद्धा वाशीपर्यंत त्या शेतकऱ्यांनी प्रवास केला आणि पायी प्रवास केला. अर्धनग्न ते होते, मी तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो आहे. त्यानंतर त्यांना पोलिसांनी अडवलं आणि पोलिसांनी त्यांना थेट आझाद मैदान पोलीस चौकी या ठिकाणी नेलं आणि त्या ठिकाणी नेल्यानंतर त्यांचे मुख्यमंत्र्यांचे खासगी सचिव की ओएसडी कोणीतरी आहेत पाटणकर साहेब, त्यांच्याशी त्यांची चर्चा घडवून आणण्यात आली. तिथनं हिंगोलीच्या जिल्हाधिकाऱ्यांना फोन करण्यात आला आणि त्यांच्या ज्या काही स्थानिक मागण्या होत्या त्या मागण्यांसंदर्भात बोलण्यात आलं. त्याचबरोबर कर्जमाफी संदर्भात सुद्धा एक अपडेट आलेली आहे. ती अपडेट अशी आहे की सरकार त्यांनी सांगितलंय काहीतरी एक मोठा आकडा सांगितला, त्या आकड्यामध्ये थोडी अनिश्चितता आहे, त्यामुळे तो आकडा मी तुम्हाला सांगत नाही. तितकी केंद्राकडनं तरतूद होती आहे अशा पद्धतीची माहिती त्यांनी दिली आहे. पण मला असं वाटतं की त्या ठिकाणी या शेतकऱ्यांचं आंदोलन शांत व्हावं, यांनी माघारी जावं आणि हा मुद्दा असाच दडपून टाकावा असा सरकारचा हेतू मला दिसतो आहे किंवा तसा वास त्यातनं येतो आहे. कारण की हे पन्नासक शेतकरी त्या ठिकाणी गेलेले हे खरे तर वाघ आहेत की एवढं सगळं शेतकऱ्याच्या विरोधातलं वातावरण असताना, शेतकऱ्याला दिलेला कर्जमाफीचा शब्द सरकार पाळत नसताना शेतकरी शेतकऱ्यांनी सुद्धा शेतकऱ्याच्या अंगावर गेंड्याचं कातडं पांघरलेलं आहे आणि तो मठ्ठ आणि झालेला आहे, झोपलेला आहे, तो काही करायला तयार नाही. अशा याच्यामध्ये नामदेव पतंगे, गजानन कावरखे आणि त्यांचे जे सगळे सहकारी आहेत यांचं अभिनंदन केलं पाहिजे. ते खरे शेतकऱ्यांचे वाघ आहेत. ते त्या ठिकाणी जाऊन लढले, पोलिसांशी भिडले आणि थोड्याफार केसेस त्यांच्यावर झाल्या असतील आणि खर्च पाणी सगळ्याच गोष्टी लागतं, त्यांचं अभिनंदन आपण केलंच पाहिजे. परंतु आता जर तुम्हाला कर्जमाफी करून घ्यायची असेल, ठीक आहे, त्यांनी ती आपल्याला दिली आहे, पॉझिटिव्ह अपडेट दिली आहे की सरकार मानसिकतेमध्ये आहे, परंतु तुम्हाला सांगू का, शेतकरी चळवळीतली एक म्हण आहे की लेकरू रडल्याशिवाय माय सुद्धा त्याला दूध पाजत नाही. अगदी तशाच पद्धतीनं तुमच्या मागणीची तीव्रता किती आहे ही जोपर्यंत सरकारच्या कानावर जाणार नाही तोपर्यंत सरकार कर्जमाफी करणार नाही. आता आपण बघतो आहोत लाडकी बहीण असेल, आनंदाचा शिधा असेल, इतर विविध योजना ज्या आहेत, फुकट्या योजना, त्या योजनेमुळे राज्याच्या तिजोरीवर मोठा भार आलेला आहे. त्याच्यामुळे मोठी वित्तीय तूट निर्माण झालेली आहे. त्यामुळं शेतकरी कर्जमाफी होईल का याच्यावर मोठं प्रश्नचिन्ह त्या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. याच्यासाठी काय करणं गरजेचं आहे? जे शेतकरी नेते आहेत, राजू शेट्टी काय करतायत, काय भूमिका आहे त्यांची कर्जमाफी संदर्भात, म्हणजे मीडिया समोर येऊन बाईट देण्यापलीकडे त्यांची भूमिका काय आहे? रविकांत तुपकर सध्या काय करतायत? ते रोखठोक भूमिका का घेत नाहीयेत? त्यांनी अजित पवारांची भेट घेतली, त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांची भेट घेतली, पण भेट घेऊन हा विषय मार्गी लागेल असं मला वाटत नाही. त्यानंतर इतर शेतकरी नेते काय करतायत? वामनराव चटप काय करतायत? जी परिवर्तन महाशक्ती शेतकऱ्यांसाठीची होती ती फक्त निवडणुकीपुरती होती का? आता ती कुठे गेली? संभाजीराजे तर विदेशात जाऊन बसलेले आहेत. त्यामुळे इतर अनेक जे शेतकरी नेते आहेत ते सध्या करतायत काय? बच्चू कडू साहेब आहेत, त्यांनी मागे एकदा दोनदा अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन केलं, पण झालं. हे रविकांत तुपकर साहेब असतील, राजू शेट्टी साहेब असतील, संभाजीराजे छत्रपती असतील, त्याच्यामध्ये बच्चू कडू साहेब असतील, वामनराव चटप साहेब असतील, इतर मोठमोठे शेतकरी नेते आहेत या राज्यामध्ये. त्या सगळ्या शेतकरी नेत्यांनी एकत्र येऊन एक मूठ बांधणं गरजेचे आहे आणि ती मूठ बांधून हे मोठं आंदोलन उभं करणं गरजेचं आहे. या आंदोलनाचा वणवा राज्यभर पेटणं गरजेचं आहे. रस्ते रस्ते चक्केजाम होणं गरजेचे आहेत आणि सरकारला त्याचे पडसाद त्या ठिकाणी उमटले पाहिजे. आपण नेहमी सांगतो, अनेक व्याख्यानांमधनं व्याख्यानकार सांगत असतात की त्या ठिकाणी कोंबड्यांचा जो खाटीक असतो तो त्याच्या त्या कटघऱ्यामध्ये कोंबड्या असतात आणि ज्या कोंबडीला काढायला लागला तीच कोंबडी विवळते, किवळते, ओरडते, फडफड करते आणि शेवटी तिची मान कापल्या जाते, तडफडून ती मरते. बाकीच्या कोंबड्या टिकमिक टिकमिक बघत असतात, परंतु सगळ्यांची कत्तल त्या ठिकाणी होणार आहे. आज नाशिक मधल्या शेतकऱ्यांच्या सोसायट्यांच्या नोटिसा त्यांना आणलेल्या आहेत आणि त्यांची जप्ती त्या ठिकाणी लावलेली आहे आणि लिलाव त्यांचा होणार आहे. लिलाव म्हणजे इज्जतीचे धिंडवडे, सगळ्यांदेखत लिलाव होणार आहे. वाहतुकीच्या खर्चासकट, पोलीस बंदोबस्तासकट सगळ्याकडनं त्यांच्याकडनं वसूल केला जाणार आहे. त्यामुळे सगळ्यांनी पेटून उठणं गरजेचं आहे. सरकारनं शब्द दिला नसता तर शेतकऱ्यांनी मागितलं नसतं, शेतकऱ्यांनी कोणाला मतदान करायचं ते केलं असतं, परंतु सरकारनं शेतकऱ्यांना शब्द दिलेला आहे, तो शब्द सरकारला पाळावा लागेल. आणि या सगळ्या लोकांनी, शेतकरी नेत्यांनी एकत्र येऊन आंदोलन उभं करणं गरजेचं आहे. एकटे दुकटे आंदोलन करून फायदा होणार नाही. आज हे शेतकरी गेले, यांचं भाडं तोडं गेलेलं आहे, यांची सरकारसोबत चर्चा झालेली आहे, परंतु सरकारनं त्या ठिकाणी यांना यांच्या तोंडाला पानं पुसलेले आहेत. बिचारे गेले, त्यांचं अभिनंदन आहे, परंतु सरकारनं त्यांच्या तोंडाला पानं पुसलेले आहेत. असे किती शेतकरी जातील, आंदोलन उभे राहतील, संपतील, त्याचा फरक पडणार नाही. ॲट ए टाइम संपूर्ण शेतकऱ्यांच्या वतीनं महाराष्ट्र पेटला तरच कर्जमाफी त्या ठिकाणी होणार आहे. आणि कर्जमाफीसाठी या या तिजोरीची गरज नाहीये, कुठनं तरी तरतूद करणं गरजेचे आहे, कुठनं तरी कर्ज घेणं गरजेचे आहे आणि ते करून नंतर ते घेणं गरजेचे आहे. मी तुम्हाला सांगतो की या अर्थसंकल्पात सुद्धा सरकार कर्जमाफी करणार नाहीये. जे पत्रकार आहेत, जे पत्रकार अजितदादा पवार असतील, त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, यांना त्या त्या पद्धतीने विचारतायत सर कर्जमाफीचं काय झालं, तर त्यांना चिमटे घेतले जात आहेत, त्यांना सांगितले जात आहेत की हा प्रश्न आम्हाला विचारू नका, इतकी विदारक परिस्थिती आहे. हे सगळं दूध का दूध आणि पाणी का पाणी मी तुमच्या समोर ठेवतो आहे. कोणी जर तुम्हाला म्हटलं, तुम्ही सगळे शेतकरी आहात व्हिडिओ बघणारे, कोणी जर तुम्हाला म्हटलं की बाबा आपल्याला इथे इथं आंदोलन करायचं तुम्ही चाला, तर बिंदास छाती फुगवा, छातीचा कोट करा आणि त्याच्यासोबत लढायला जा, आणि तो मॅनेज झाला तर त्याला तिथं कपडे फाडा त्याचे, परंतु त्याच्यासोबत मागं जा.
चळवळी टिकल्या पाहिजे. आज चळवळी संपल्या म्हणून शेतकऱ्यांचा आवाज हरवलेला आहे आणि शेतकऱ्यांच्या पदरामध्ये काहीही पडायला त्या ठिकाणी तयार नाहीये. तुम्हाला काय वाटतं, थोडं तुमचं काही वाटत असेल तर कमेंट्समध्ये सांगा. सगळ्यांनी एकत्र येऊन त्या ठिकाणी मोठं आंदोलन उभं करणं गरजेचं आहे. एकट्यानं दुकट्यानं आंदोलन करून होणार नाही, नुसतं कमेंट्समध्ये बोलून होणार नाही. आमचे प्रयत्न चाललेले आहेत, याला आर्थिक ताकद सुद्धा लागणार आहे. एका ठिकाणी मोठं जरांगेन टाईप आंदोलन करायचं म्हटल्यानंतर तशी आर्थिक शक्ती लागणार आहे. सगळे लोक तिथे येतील, त्यांची जेवायची खावायची सगळी व्यवस्था, एक तर ट्रॅक्टर काहीतरी करणं गरजेचं आहे. हे केल्याशिवाय ती कर्जमाफी भेटणार नाही आणि शेतकऱ्यांच्या बाजूचे धोरण सरकार आखणार नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेष हे तुम्ही लिहून ठेवा. एक शेतकरी पुत्र म्हणून पोटतिडकीने तुम्हाला सांगतोय, आता पेटून उठा, अन्यथा त्या कोंबड्यांसारखी आपली गत झाल्याशिवाय राहणार नाही. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. शेती माती संस्कृतीसाठी या कर्जमाफी किंवा शेताच्या प्रत्येक अपडेटसाठी हे चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.